नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला लेस म्हणजे लेस वर्क डिझायनर ब्लाऊज शिवायचा आहे. तर मी जो आहे बघा अशा पद्धतीने गळा रुंदी अडीच अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि गळा उंची आपली साडेतीन इंच आहे. अर्धा इंच मार्जिनसाठी पूर्ण उंची आपण चार इंच घेतलेली आहे. आणि हा जो गळ्याचा आकार आहे पाहू शकता, पेननी मी आकार जो आहे तो वठून घेते. तर हा आकार काढून घ्यायचा आहे. तर भरपूर अर्जंट ब्लाऊज आहेत, हे लग्नाचे ब्लाऊज आहेत. तर आपल्याला झटपट आणि पटकन आपल्याला जी डिझाईन शिवत शिवायची म्हणजे पटकन आपल्या कमी वेळेमध्ये जी डिझाईन आहे आपल्याला शिवायची आहे ती खूप सोप्या पद्धतीने आहे. आपल्याला कॅनोस वगैरे काहीच लावायची गरज नाही. विदाऊट कॅनोससुद्धा आपण गळे शिवू शकतो ब्लाऊजचे. तर बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही. तर खूप सोप्या पद्धतीने मी गळ्याचा आकार काढून आणि पूर्ण गळ्याला जो आहे स्टिच करून घेतलेला आहे. कमरेलाही आपल्याला कमरपट्टी जोडायची गरज नाही आहे, सरळ टीप मारून घ्यायची कमरेलाही. अशा पद्धतीने जर ब्लाऊज जर तुम्ही स्टिच केला तर तुमचा ब्लाऊज आहे तो कमी वेळेमध्ये झटपट शिवून होणार आहे. आपण जे पण कडेचा एक्स्ट्रा जो कपडा आपला रा उरणार आहे ब्लाऊज पीसचा तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आणि गळा कटिंग करताना अर्धा इंच कपडा जो आहे तो गळ्याचा बाहेरून सोडायचा आणि मग आपल्याला गळा व्यवस्थित कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा गळा कट करून घेतला आणि संपूर्ण गळ्याच्या आकारावर आपल्याला कट आहेत ते अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. तर कट लावल्यामुळं काय होणार आहे, आपण जो पण आकार घेतलेला आहे, जी पण आकृती आपण गळ्याची काढलेली आहे त्या गळ्याला जी आकृतीचा आकार आहे तो एकदम परफेक्ट येतो. आता जो आहे आपल्याला ब्लाऊज आहे आपला उलटा करून घ्यायचा आहे. बघा ह्या पद्धतीने आपण जो ब्लाऊज आहे आपला संपूर्ण उलटा करून घेतलेला आहे आपण. आणि मग आपल्याला संपूर्ण गळ्याला कडेकडेने व्यवस्थित आपल्या गळ्याचा आकार आहे तो बाहेर काढून आणि व्यवस्थित आहे आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे संपूर्ण गळ्याला. जर तुम्ही ह्या पद्धतीने जर गळा शिवला तर तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा खूप छान येते. अजिबात म्हणजे ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे एकदम परफेक्ट आणि दिसायलाही एकदम व्यवस्थित दिसतं, अजिबात असं थोडं पण वाकडं तिकडं दिसत नाही. जसं कोणी पण म्हणेल आपण कॅनोसच टाकलेला आहे आणि कॅनोसवरतीच आपण गळा घेतलेला आहे, अशी फिनिशिंग येते आपण विदाऊट कॅनोस गळा जर शिवला तर. फक्त स्टिचिंग करताना मात्र व्यवस्थित स्टिच करायचं आहे. अजिबात टीप आहे ती थोडीशी पण इकडे तिकडे गळ्याची जी टीप आकाराची जी टीप आहे थोडीसुद्धा आपली वाकडी तिकडी नाही झाली पाहिजे, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे.
तर संपूर्ण हे बघा कडेकडेचा कपडा आहे तो मी कटिंग करून टाकला. इथूनही आपल्याला संपूर्ण कडेकडेने टिप मारून घ्यायची आणि हाही पार्ट आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. म्हणजे ह्याचीसुद्धा आपल्याला एक्स्ट्रा जे कपडा आहे त्याची आपल्याला कटिंग आहे ती व्यवस्थित करून घ्यायची. तर अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग म्हणजे संपूर्ण ब्लाऊजला जो आपल्याला गळ्याचा आकार आहे तो आपला काढून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर ह्याच गळ्यावरती आपल्याला लेस वर्क आहे ती डिझाईन करायची आहे. तर ही जी लेस आहे बघू शकता तुम्ही, तर ह्या पद्धतीने टाकायची आहे. आणि लेस पण इतकी छान आहे ना, आपण पाहिजे तशी ही लेस वळू शकतो. ह्या लेशीला जो आकार आहे तो एकदम म्हणजे तुम्ही कोणताही गळा घ्या तो आकार आहे त्या म्हणजे गळ्यावरती जो पण आकार घ्या त्या आकारावर ही लेस आहे ती व्यवस्थित वळती. हे बघा अशा पद्धतीने डबल टिपसुद्धा मी मारून घेतली. दुसऱ्या साईडनी पण आपल्याला तशीच लेस टाकून घ्यायची आहे, पण एकदा आपण जो आहे मोजून घेऊ लेस आपली. हे बघा ही पण लेस आपण जे आपण त्या साईडची टाकली ह्या साईडलाही आपल्याला त्याच पद्धतीने टाकून घ्यायची आहे. इथूनही आपण एक डबल टिप मारणार आहोत लेसला. लेस आपली ब्रॉड आहे आणि दोरा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. आता आपण बॅक साईडचे टक्स आहेत ते पण लगेचच टाकून घेणार आहोत. तर टक्सची आडवी रुंदी आहे ती घ्यायची आहे आपल्याला चार इंच आणि उभी घ्यायची आहे आपल्याला साडेचार इंच. आपण साडेचारही आडवी घेऊ शकतो, तर मापानुसार असतं, माप छोटा आहे हे, तर त्या मापावरती मी फक्त चार इंचाचीच गळा रुंदी घेतली. आड म्हणजे गळा रुंदी म्हणजे जी टक्स आपल्या बॅक साईडची जी टक्स आहे त्या टक्सची रुंदी आहे मी पूर्ण रुंदी दोन्ही साईडनं चार इंच घेतलेली आहे आणि उभा टक्स आहे तो साडेचार इंचाचा घेतलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने बॅक साईडचे टक्स मारूनही आपले झालेले आहेत. तर ही जी लेस आहे ही लेस आपल्याला टाकायची आहे, पण ह्या लेसमध्ये जे आहे ना ते आहे गोल्डन आणि ह्या साडीचं कॉम्बिनेशन जे आहे ते गोल्डन नाही आहे. ते आपल्याला आधी ही लेस आहे व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने ही लेस आहे व्यवस्थित टाकून घेतली आपण. दोन्ही इकडूनही आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायची. आता इथं आपण कटिंग करून घेतली. आता ही लेस टाकून झालेली आहे, पण आपल्याला गोल्डन नाही दिसून द्यायचं. तर आपली जी आपण गळ्याला आधी लेस टाकलेली आहे तर ती लेस आपल्याला ह्या लेसीच्या वरून टाकायची आहे. म्हणजे ही लेस आणि ती लेस आहे ती एकदम सेमच दिसणार आहे, म्हणजे फिनिशिंगही छान येणार आहे आपल्या ब्लाऊजला. अशा पद्धतीने ही लेस टाकून घ्यायची, बघू शकता तुम्ही.
संपूर्ण लेस टाकल्यानंतर आपल्या ब्लाऊजला जो लूक आहे तो खूप खूप छान येणार आहे. तर संपूर्ण लेस आहे ती बघू शकता आपली टाकून झालेली आहे. तर ज्या पण नवीन मैत्रिणी असतील त्यांना ब्लाऊज शिवण्याची खूपच इच्छा असेल तर त्यांनी ह्या पद्धतीने जर ब्लाऊज शिवला, गळा स्टिच केला तर त्यांनाही ब्लाऊज शिवायला प्रॉब्लेम येणार नाही आणि ब्लाऊज आहे तो झटपट शिवून होणार आहे. तर आजचा जो गळा आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा करा आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा जो ब्लाऊजचा गळा आहे तो तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअरही करा, म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो दुसऱ्या मैत्रिणीपर्यंत पोचेल. तर चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.